आता मी सांगितलं आहे की आजकालचे सेवक कसे होते, पहिलचे सेवक कसे होते. खरोखर आहे, ज्यावेळेस आमच्या घरी जेव्हा नववं हवन झालं त्यावेळेस विजू सोनटक्के, कारण त्यावेळेस मंडळ आणि टिमकी एक होतं आणि तेव्हा काकाजी मार्गदर्शक बनायचे होते.
हे मायवालं होय. हे नाही का तर माझं
त्यावेळेस मी विजू सोनटक्केच्या घरी गेलो आणि विजूभाऊ म्हटलं माझ्या घरी नववं हवन आहे.
हे मा आयडिया तोच नाही, याच्यात नाही टाकत.
त्यावेळेस मी पत्रिका छापल्या होत्या, तर मी पत्रिका घेऊन गेलो.
फ्रेम नाही, फ्रेम गेला तर
त्यावेळेस विजूभाऊनं म्हणलं की नंदूजी म्हणे फक्त एक पत्रिका टाका, काही कोणाला पत्रिका द्यायची नाही, सेवक तुमच्या घरी आपोआप येऊन जाईल.
नेट नाही चालत.
तर खरोखर त्यांनी शब्द दिला आणि ज्यावेळेस माझ्या घरी नववं हवन होतं त्यावेळेस कमीत कमी 500 ते 550 सेवक माझ्या घरी आले आणि माझ्या घरचं खूप चांगल्याप्रमाणे माझ्या घरचं नववं हवन पार पडलं. आणि त्यानंतर तिथून 12 महिन्यानं टिमकी मंडळ अलग झालं आणि सेवक लोक कमी होत गेले.
देवाला वय आपलं बाबाचे व्हिडिओ टाकत
आणि पहिलीची जे क्रिया होती की जेव्हा समोरून सेवक येत असला तर आपण त्यांना नमस्कार घेऊन त्यांना आवाज देत होतो, 5 मिनिट बोलत होतो.
बाबाचे सर्व व्हिडिओ टाकतो.
पण आता अशी परिस्थिती आहे की समोरून सेवक जरी जात असाल तर नमस्कार तर दूर, पण त्याच्यासोबत बोलत सुद्धा नाही. आता ह्या स्वभावाले आपण कोणीच काही करू शकत नाही, मी नाही करू शकत आणि कोणीच नाही करू शकत. कारण जे हे बाबांना तत्वशब्द नियम दिले, बाबांनी आपल्याला जो स्वभाव दिला त्या स्वभावाचा बदल आपल्याला करणे आहे.
सर्व सांगून दे बिग बॉस वाल्या सर्व छोटे
आणि ह्या स्वभावाचा बदल करून जे आपल्या सेवका सेवकामध्ये एकता आहे हे एकता झाली पाहिजे असा
दोन्ही युनिट आहे आणि
बाबाचं म्हणणं होतं. आणि बाबांना एकता करून दिली आणि एकता झाली पाहिजे अशी आपली बी इच्छा आहे.
पहिले का रोज बनवतो
पण एकता करणार कोण आणि होईल कशी
72,000 टोपी आत्ता बनवलं मी.
ते वरच्या लोकांना केली पाहिजे आणि एकता झाली पाहिजे हे चांगली गोष्ट आहे.
घरी गेलं.
कारण ह्या मार्गामध्ये जे सेवक आहे त्यांची एकता झाली पाहिजे आणि हा परिवार, ह्या परमात्मा एक परिवार जुळून राहिला पाहिजे. एवढंच बोलून मी आपल्या मार्गदर्शनाला विराम देतो. सगळ्यांना माझा नमस्कार.